नमस्कार, welcome दहावीमध्ये मी Vijay golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, मागच्या आठवड्यात मी पाथर्डी गावातील लोकनेते व्यंकटराव हिरे माध्यमिक विद्यालयामध्ये गेलो होतो. गेल्या 10 वर्षांपासून दहावीच्या विद्यार्थ्यांना अभ्यास कसा करावा, अभ्यास करताना मनाची मदत कशी घ्यावी याचं मार्गदर्शन मी करत असतो. मी ज्यावेळेस या ठिकाणी गेलो त्यावेळेस या ठिकाणचे जे काही विद्यार्थी आहेत की ते म्हणाले की सर, दहावीचं महत्त्व तर आम्हाला माहीत आहे, दहावी ही आमच्या जीवनातली एक सुवर्ण संधी आहे, हिचा उपयोग करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत आहेत, परंतु आमच्या अनेक अडचणी आहेत. त्या विद्यार्थ्यांपैकी अनेक विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती इतकी खराब आहे की रोजचं जेवण घेण्यासाठी या विद्यार्थ्यांना देखील काम करावं लागतं. अनेक विद्यार्थी झोपडपट्टीमध्ये राहतात, त्यांच्या घरामध्ये राहण्यासाठी पुरेशी जागा नाही, तर अभ्यासासाठी कुठून जागा मिळणार? आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी आवश्यक असलेली शांतता देखील मिळत नाही. अनेक विद्यार्थी या स्लम एरियामध्ये राहतात, झोपडपट्टीत राहतात, त्यांना अभ्यास करण्यासाठी वेळ देखील मिळत नाही, कामही खूप करावे लागतात, वह्या पुस्तकं घ्यायच्या तर त्यासाठी देखील पैसे नसतात. अशी जर परिस्थिती असेल तर त्यावर उपाय किंवा त्यावरही मार्ग काढणारं आजचं हे व्याख्यान आहे. विद्यार्थी मित्रांनो आणि त्यांच्या पालकांनो, तुम्ही हे व्याख्यान जरूर ऐका. तुमच्या पुढे कितीही समस्या असल्या, कितीही अडचणी असल्या तरी या अडचणीतून दहावीचे विद्यार्थी कसा मार्ग काढतात आणि 90% पेक्षा जास्त मार्क कसे मिळवतात याची काही उदाहरणं मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा तुम्हाला देखील यापासून प्रेरणा मिळेल, काहीतरी मार्ग मिळेल. त्यामुळे हा भाग तुम्ही काळजीपूर्वक ऐका. तुमचं सगळ्यांचं एकदा welcome तुमच्या शाळेत. आपला हा जो कार्यक्रम आहे, कार्यक्रमाचं नाव आहे welcome दहावी. Welcome दहावी म्हणजे आता तुम्ही सगळे दहावीमध्ये आलेले आहात, तर दहावीला तुम्ही सगळे गेल्यापासून सगळेजण तुम्हाला फक्त सांगत असतात की अभ्यास करा, अभ्यास करा. तुम्हाला पण सगळ्यांना माहीत आहे की दहावीचं हे वर्ष आहे, खूप महत्त्वाचं आहे, आपल्या जीवनाला कलाटणी देणारं हे वर्ष आहे. आपल्याला ज्याही क्षेत्रात जायचं आहे तर त्याची जी सुरुवात आहे ही दहावीची परीक्षा असते, ह्याची तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी, तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे की आपण दहावीची परीक्षा का द्यायची.
बरोबर? प्रत्येकाने तुमच्या मनाशी काहीतरी संकल्प करून ठेवलेलाच असेल, काहीतरी तुम्ही तुमच्या मनाशी निश्चय केलेला असेल की दहावी परीक्षा दिल्यानंतर मला हे व्हायचं आहे, मला ते व्हायचं आहे, मला अमुक करायचं आहे, असं प्रत्येकाने ठरवलेलं असेल. आपल्यापैकी बरेच जण काय करतात की दहावीचा निकाल लागला का मग ठरवू काय करायचं, पण तसं नसतं ते. खरं म्हणजे आपल्याकडे 8वी 9वीला ज्यावेळेस तुम्ही असतात त्याच वेळी जर तुम्ही ठरवलं की आपल्याला काय करायचं आहे तर आपलं काम खूप सोपं होतं. दहावीची परीक्षा आहे, तुमच्यापैकी ज्यांनी ठरवलेलं आहे की आपल्याला काय व्हायचं आहे तर त्यांनी जर थोडं गंभीरपणे ते घेतलं तर ते त्यांचं ध्येय निश्चित पूर्ण करू शकतं. तुम्हाला जे व्हायचं आहे ते जर तुम्ही एकदा मनाशी पक्क ठरवलं तर आपल्याला जे व्हायचं आहे ते आपण होतो. याचं कारण आहे की आपलं जे मन आहे हे मन अतिशय शक्तिशाली आहे आणि अभ्यास करताना जर आपल्याला आपल्या मनाची मदत घेता आली तर तुम्ही थोडा जरी अभ्यास केला, थोडा वेळ जरी अभ्यास केला तरी तो तुमच्या पूर्णपणे लक्षात राहतो आणि तुम्ही परीक्षेमध्ये तुम्ही जेवढे ठरवाल तेवढे मार्क तुम्हाला मिळू शकतात. की तुमच्यापैकी प्रत्येकाची परिस्थिती चांगली असेलच असे नाही, परंतु खूप खराब असेल असंही नाही. माझ्या परिचयाची एक मुलगी आहे, सुवर्णा सानप असं तिचं नाव आहे, सुवर्णा सानप. गावामध्ये एक सारडा कन्या विद्यालय नावाची शाळा आहे. म्हसरूळची एक झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीमध्ये मुलगी राहते. ही मुलगी त्या महात्मा फुले झोपडपट्टी आहे तिथं राहते. तिचे वडील वारलेले आहे, तिची आई आहे, तिची एक बहीण आहे तिच्यापेक्षा लहान. आता जी आई आहे तर ती या तिघींचा उदरनिर्वाह करण्यासाठी एक 4-5 घरी धुणं भांड्याचं काम करते. सकाळी 7 वाजताच ही तिची आई त्या घरातून बाहेर पडते. बाहेर पडल्यानंतर ही जी मुलगी आहे ही सुवर्णा, ही उठते, तिचं आवरते, तिच्या बहिणीचं आवरते, सकाळचा स्वयंपाक करते. तिची शाळा तुमच्यासारखीच 12 ते 5 असे या वेळामध्ये शाळा आहे. तर ते म्हसरूळपासून ते अंतर जवळजवळ 6 किलोमीटर आहे. बरेच म्हणजे 9वीपर्यंत ती मुलगी पायी यायची आणि पायी जायची. नंतर शाळा सुटल्यानंतर 1-2 शिक्षकांनी बुवा तिला थोडीशी एक आर्थिक मदत मिळावी म्हणून घरी जरा झाडलोट करायचे असे कामं दिलेले. मग 1-2 घरी ते पण ती कामं करते आणि ती आणि तिची आई आणि तिची बहीण संध्याकाळी साधारण 7 वाजता त्यांच्या घरी जातात. आता तुमच्यापैकी किती जणांना या झोपडपट्टीचं वातावरण माहिती आहे मला कल्पना नाही, परंतु त्या ठिकाणी अभ्यासासाठी जी एक शांतता पाहिजे असते थोडीशी, ती सुद्धा तिथं उपलब्ध नसते. सगळ्यांचे TV मोठमोठ्या आवाजात चालू असतात, लोक भांडणं करत असतात, दारू पिऊन एकमेकाशी हे करत असतात. बऱ्याच वेळा काही विद्यार्थ्यांच्या घरात सुद्धा अशी परिस्थिती असते, घरच्यांनाही त्या शिक्षणाचं महत्त्व नसतं. आणि जर कोणी सांगितलं की बा हा मुलगा आता दहावीला आहे किंवा ही मुलगी आता दहावीला आहे, तर ते म्हणतात हा आम्हाला माहिती आहे मोठं कलेक्टर होणार आहे.
म्हणजे तुम्ही दहावीला आहात, तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एक थोडी शांतता पाहिजे, असंही वातावरण त्या ठिकाणी नसतं. पण अशाही वातावरणामध्ये या सुवर्णाने रात्री ज्यावेळेस शांतता होईल 12-1ला, त्याच्यानंतर रात्री 12-1 पासून तर 3-4 वाजेपर्यंत दररोज अभ्यास केला. घरची परिस्थिती अशी होती की खाण्याचे वांदे, त्यामुळे क्लास वगैरे लावायचा तर काही प्रश्नच नव्हता. फक्त शाळेतले शिक्षक जेवढं शिकवेल तेवढंच तिने नीट केलं आणि दहावीच्या वार्षिक परीक्षेत त्या मुलीला 90% मार्क मिळाले, 90% मार्क्स. कुठलाही क्लास न लावता फक्त शाळेतल्या शिक्षकांनी जेवढं शिकवलं त्याच्यावर लक्ष देऊन या मुलीने अभ्यास केला. मुलीचा अभ्यास करता असं नाही, मुलंसुद्धा खूप कष्टाने शिक्षण घेत आहेत. एक विजय आर्दे नावाचा एक मुलगा आहे आणि एक ठाण्याच्या जवळ एक छोटंसं पाडं आहे. पाडं आपल्याला खेडं ऐकलं असेल तुम्ही, पण पाडं म्हणजे एक 10-15 झोपड्या असतात, त्या वस्तीला पाडं म्हणतात. त्या ठिकाणी अजून आता 2024 साल चालू आहे, लाईट आलेली नाही आहे आणि रस्तासुद्धा नाही जायला. अशा ठिकाणी तो मुलगा राहतो. त्याचे वडील तिथलं एक जे छोटंसं हॉटेल असेल तर तिथं कब्बाशा विसळायचं काम करतात. म्हणजे घरातलं उत्पन्न जे आहे ते काही नाहीच्या बरोबर आहे. आता ज्यावेळेस सुट्टी असते त्यावेळेस तुमचे पालक तुम्हाला म्हणतात, अरे अभ्यास करा, अभ्यास करा, वेळ वाया नका घालू. पण या मुलाला ज्यावेळेस वेळ मिळतो तेव्हा त्याला गवंड्याच्या हाताखाली तो जातो काम करायला आणि गवंड्याच्या हाताखाली तो मुलगा काम करतो. संध्याकाळी ज्यावेळेस तो अभ्यासाला बसतो तर त्या ठिकाणी लाईट नाही आहे. आपल्याकडे निदान लाईट तरी आहे, ट्यूब तरी आहे. तर कंदिलाच्या प्रकाशात याने अभ्यास केला आणि दहावीच्या वार्षिक परीक्षेत या मुलाला कुठलाही क्लास वगैरे न लावता 94% मार्क मिळाले, 94% मार्क मिळाले. विजय अर्धे. आणखी एक मुलगी आहे, गोदावरी देवकाते असं तिचं नाव आहे. ही मुलगी थोडी मोठी झाल्यानंतर भगूरच्या शाळेमध्ये या मुलीचं नाव घातलं. भगूरच्या शाळेत ते जायचे आणि नाशिक रोडच्या रेल्वे स्टेशनवर ते भीक मागून त्याच्यावर हे करायचे. मग मुलगी थोडी मोठी झाल्यानंतर त्यांनी एक अशी पत्र्याची झोपडी घेतली भाड्याने, त्याच्यात ही मुलगी आणि तिची आई राहायला लागली. आणि आता म्हणजे ती दहावीला होती त्या वर्षी ते जे मंगल कार्यालयामध्ये जेवण झाल्यानंतर भांडे विसळायचे, ताटं धुवायचे जे काम आहेत ते कामं करून आता त्या मुलीची आई आणि ती मुलगी उदरनिर्वाह करते. मात्र या मुलीने दहावीच्या परीक्षेमध्ये कंटिन्यू शाळेत गेली, ट्युशन वगैरे काही लावले नाही आणि ह्या मुलीला 79%, 79% मार्क मिळाले.
आणखी एक मुलगी आहे, तिचंही मी तुम्हाला उदाहरण सांगतो. तिचं नाव आहे काजल जाधव. जी काजल जाधव आहे तर ही डोंबारी वस्तीमध्ये ही मुलगी राहते. या मुलीची सुद्धा ट्रॅजेडी अशी आहे की तिचा जन्म झाला, तिच्या आईने त्या लहान बाळाला टाकून दिलं. आता रस्त्याने जात असणारी एक बाई होती 30-35 वर्षाची, तिने पाहिलं एक छोटंसं बाळ आहे आणि ती बाई त्या बाळाला घेऊन गेली, लहान्या मुलीला. ती जी बाई होती ती होती डोंबारी, डोंबाऱ्याचं काम करायचे. डोंबारी अशा प्रकारच्या डोंबाऱ्याचं हे करून ते त्यांचा उदरनिर्वाह करायचा. मग त्या हळूहळू त्या मुलगी मोठी झाली. आता मुलगी जवळजवळ 14-15 वर्षाची झालेली आहे. आता अशी परिस्थिती आहे की त्या बाईंचं वय बरंच झालेलं आहे, 50 एक वर्षाच्या आहेत त्या, त्यांना ते काम जमत नाही. तर ही मुलगी आता डोंबाऱ्याचा खेळ करते आणि डोंबाऱ्याचा खेळ केल्यानंतर जे काही पैसे मिळतात ते पैसे घेतल्यानंतर मग ती घरी जाते, पीठ बीट काहीतरी घेतात, त्यांचं जेवण करतात. दहावीची वार्षिक परीक्षा जेव्हा होते त्यावेळेस सुद्धा या मुलीला डोंबाऱ्याचा खेळ करावा लागला आणि तरच त्यांना जेवण करावं लागलं. अशी ही मुलगी ही ज्यावेळेस रात्रीच्या वेळी अभ्यास करायची तेव्हा त्या आसपासच्या लोकांना शिक्षणाचं काहीच महत्त्व नाही. ते म्हणतं कशाला तू अभ्यास करतो, तिची आईच तिला म्हणायची तुला दिवसभर खेळ करावा लागतो, मेहनतीचं काम करावं लागतं, कशाला तू अभ्यास करते, कशाला तू त्रास करून घेते. पण या मुलीचा एक आदर्श होता, तिच्या शाळेतली एक शिक्षिका. तिला असं वाटायचं की मी जर या शिक्षिकेसारखं झाले, मी जर शिकले, मी जर दहावी झाले, पुढे शिकले, तर या शिक्षिकेसारखं जीवन मला जगायला मिळेल, मला आयुष्यभर डोंबाराचा खेळ करावा लागणार नाही. त्यामुळे सगळे नाही नाही म्हणत असताना या मुलीने अभ्यास केला. तिला काही जर शंका आली तर ते सांगायला कोणी नाही, अभ्यास कर असं निदान आपल्याला म्हणतात, तिला तेही म्हणायला कोणी नाही. उलट अभ्यास कशाला करते, कशाला करते, अशा इतक्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा या मुलीने अभ्यास केला आणि दहावीच्या वार्षिक परीक्षेत तिला 87% मार्क मिळाले, 87%. तुमच्याच वयाचे मुलं आहेत, माझी मुलगी आहे, तिला 96.40% मार्क मिळालेले. लिहिलं की मला दहावीच्या वार्षिक परीक्षेत 99% मार्क मिळतील आणि तिला 96.40% एवढे मार्क मिळाले. तर ह्या गौरी जाधवचे जे वडील आहेत ते मेन रोडला सॉक्स विकायचा व्यवसाय करतात. घरची परिस्थिती अतिशय खराब. या मुलीचं जी फीज आहे किंवा तिला जे पुस्तक आहे तिच्या शिक्षकांनी, तिच्या मैत्रिणींनी पैसे जमा करून दिलेले. एक छोटीशी खोली आहे, त्या खोलीवर त्यांनी लिहिलेले खडूने, मला दहावीच्या वार्षिक परीक्षेत 99% मार्क मिळते. हा संकल्प तिने केला. पुस्तकंसुद्धा तिला दुसऱ्यांनी दिले. अशी ही मुलगी तुमच्याच वयाची, ती जर एवढे 96.40% मार्क मिळू शकते तर तुमच्यापैकी प्रत्येकाला सुद्धा तेवढे मार्क तुम्ही जर ठरवले तर मिळू शकते, बरोबर की नाही? तर ते सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
आणि हे करत असताना जर आपल्याला आपल्या मनाची मदत घेता आली तर आपल्याला थोडा स्टडी करून स्मार्ट स्टडी जर केला तरी आपल्याला आपण जे वाचतो, जे लिहितो किंवा जो अभ्यास करतो तो आपल्या लक्षात राहतो. आपलं टार्गेट ही परीक्षा देण्यासाठी किंवा तुमचा अभ्यास तुमच्या लक्षात ठेवण्यासाठी किंवा तुम्ही जर एकदा वाचलं तर तुमच्या ते लक्षात राहावं याची एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोणतेही विद्यार्थी जे टॉपर्स येतात ते अशाच पद्धतीने अभ्यास करतात. मनापासून थोडाही वेळ अभ्यास जर केला तर तुम्हाला दहावीच्या वार्षिक परीक्षेत तुम्ही जेवढे ठरवले तेवढे मार्क्स निश्चित मिळू शकतात. प्रॅक्टिस करा, कृती करा आणि भरपूर मार्क मिळवा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला समजला असेल तर एकच काम करा, तो म्हणजे तुमच्या एका तरी मित्राला तो शेअर करा. आपल्याला दहावीचा अभ्यास करताना मनाची मदत घ्यायची आहे, त्यामुळे तुमच्या परिचितांना, तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ जावा अशी आमची इच्छा आहे. कृपया तुम्ही त्यांना तो शेअर करा.